नमस्कार, मी बाळासाहेब बांगर, सत्यशोधक चित्रपट निर्माता. आज या ठिकाणी नारायणपेठ या गावामध्ये जिथे लहुजी उस्ताद यांचं जन्मस्थळ आहे, या ठिकाणी आज तर त्यामध्ये महत्त्वाचे दीपक भाऊ लोंढे या संस्थेचे संस्थापक, त्याचबरोबर संदीपदादा शेंडगे अध्यक्ष, त्याचबरोबर प्रवीण भाऊ देवकुळे प्रमुख पदाधिकारी, संदीप भोंडे स्वागताध्यक्ष, पाशाभाई शेख पदाधिकारी, अशा या संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी मिळून आज या ठिकाणी लहुजी उस्ताद साळवे यांच्या जयंतीनिमित्त हा कार्यक्रम आयोजित केला आहे. भव्य दिव्य अशा कार्यक्रमामध्ये आज सत्यशोधक या चित्रपटासाठी पुरस्कारासाठी आमची निवड झाली आहे, म्हणून या ठिकाणी आज आम्ही उपस्थित आहोत. ही संघटना ही गेली 16 वर्षे नारायणपेठ या ठिकाणी जन्मस्थळ आहे, त्या ठिकाणी एक मोठं कार्य केलं आहे आणि सामाजिक कार्य पूर्ण भारतभर पोहोचवण्याचं काम ही संघटना करते. या माध्यमातून, या पुढाकारातून आज ही जयंती साजर होत असताना या ठिकाणी बहुसंख्य लोकांनी उपस्थिती दर्शवलेली आहे आणि अशातच हा सत्यशोधक पुरस्काराचं वितरण झालेलं आहे. या गोष्टींचा या ठिकाणी अभिमान वाटतोय, म्हणून या ठिकाणी मी या सर्व पदाधिकाऱ्यांचं मी अभिनंदन करतोय. आणि त्याचबरोबर ज्या महात्मा फुलेंनी आणि सावित्रीबाई फुलेंनी आपलं पूर्ण आयुष्य समाजकार्यासाठी वेचलं, यांच्या माध्यमातून आज आम्ही गेल्या 4 वर्ष मेहनत करून हा भव्य दिव्य चित्रपट आम्ही समाजासमोर आणलेला आहे. हा चित्रपट आणत असताना एक सामाजिक चळवळ आणि या संघटनेच्या माध्यमातून आम्ही लोकांपर्यंत पोहोचत आहोत. आणि पुन्हा एकदा आमचा पुढचा जो विचार आहे की आम्हाला पुन्हा एकदा समाजापर्यंत लहुजी उस्ताद यांना पोहोचवायचं आहे, म्हणून आमचं पुढचं पाऊल हे लहुजी उस्ताद यांच्यावर चित्रपट निर्माण करण्याचं आहे. आज या ठिकाणी जी काही आपले प्रवीण देवकुळे आहेत, महाराष्ट्र पुणे माझाचे सहसंपादक आणि प्रसिद्धी प्रमुख, यांच्या माध्यमातून आज या चॅनेलद्वारे आज या जयंतीचा हा सर्व प्रोग्राम आपणा सर्वांपर्यंत पोहोचवून समाजापर्यंत पोहोचवायचा आहे. म्हणून आज या संघटनेचं मी खूप खूप आभार मानतो आणि आज हा पुरस्कार दिला म्हणून पुन्हा एकदा त्यांचं मी आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय लहुजी.
धन्यवाद सर.